परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी खोपोलीतील बस स्टँड, शिळफाटा आणि शाळेसमोरील भागात बेकायदेशीरपणे चालणाऱ्या वाहनांवर कारवाई केली आहे. स्कूल बसमधून मुलांचा शाळेपर्यंतचा प्रवास सुरू असून एकाच परिसरातील तथा गावातील मुले स्कूल बसमधून शाळेत ये जा करतात. वाहनांचे भाडे परवडावे म्हणून वाहन चालक तथा स्कूल बस चालक क्षमतेपेक्षा अधिक मुलांची वाहतूक करत आहेत. पालकही कमी शुल्क द्यावे लागते म्हणून त्याकडे लक्ष देत नाहीत. मात्र चिमुकल्यांच्या जीवाशी खेळणारा हा गंभीर प्रकार थांबायला हवा. याकरिता परिवहन विभागाची करडी नजर असून अनेक स्कूल बस आणि रिक्षा चालकांवर कारवाई केली असल्याची माहिती परिवहन विभागाने दिली आहे.
खोपोली शहरात स्कूल व्हॅन आणि स्कूल बस ह्या शाळकरी मुलांना घेऊन चालतात, परंतु त्यांच्याकडे काही कागदपत्र संपलेले आहेत आणि सर्व नियमानुसार ते चालत नाहीत आणि त्यांच्याकडे जी काही पॅनिक बटन, फायर बाटला आणि तुमचं फर्स्ट एड बॉक्स हे त्यांच्याकडे नाही आहे आणि गाडीची कंडिशन एकदम बेकार आहे. तर पुढे उद्या विद्यार्थ्यांना पण काही अपघात होऊ शकतो, त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाई झालेली आहे. ते गाडी पोलीस स्टेशनच्या आवाराच्या बाहेर जमा करण्यात आलेली आहे खोपोली पोलीस स्टेशनच्या. आणि मागे 2 दिवसापूर्वी 40 रिक्षा पण आपण खोपोली पोलीस स्टेशनमध्ये लावलेल्या आहेत. खोपोली पोलीस स्टेशनमध्ये अजूनही रिक्षा काही बंद आहे.
तसेच आतापर्यंत खोपोलीतील अनेक वाहनांवर कारवाई केली असून चालकांनी नियमांचे पालन करावे याबाबत परिवहन विभागाने आवाहन केले आहे.
साधारणतः कधी मी मागे एक बस बंद केली होती, त्याच्यात 1.5 पट असतो. समजा 10 जण असेल तर त्याच्यात 15-20 असे करतात. कधी कधी मेंढरांसारखे सुद्धा पोरं भरलेले आपण लक्षात गेले, त्यांना दंडात्मक कारवाई पण केलेली आहे त्यांच्यावर. शाळकरी मुलांच्या बाबतीत आपण जर म्हणाल तर ज्या शाळकरी मुलांचे व्हॅन वगैरे तुम्ही भाड्याने लावतात तर त्यांना त्या जे शाळकरी मुलांच्या व्हॅनचे मालकांना सर्व पेपर्स आणि गाडीच्या कंडिशन्स आणि गाडीमध्ये जे काय आपल्याला आवश्यक जे स्कूल व्हॅनला आहे त्यात असण्याकडे त्याची शहानिशा आणि खात्री केल्याशिवाय त्या गाडीत तुमचे पाल्य हे त्यांना भाड्याने स्कूलसाठी जाण्यात देऊ नका.
सम्राट मराठी लाईव्हसाठी शिवाजी जाधवसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.